नमस्कार, मी प्रियंका गायकवाड, Pune Prime News तुम्हा सर्वांचं स्वागत. पुण्यातील सहकारनगर भागातील तळजाई पठार भागात टोळक्याने वाहनांची तोडफोड केल्याची घटना ताजी असतानाच पुन्हा टोळक्याने दहशत माजवून अरण्येश्वर भागात वाहनांची तोडफोड केल्याची घटना उघडकीस आली. अरण्येश्वर भागात टोळक्याने दहशत माजवून अठ्ठावीस ऑगस्टला मध्यरात्री दहा ते पंधरा वाहनांची तोडफोड केली. तोडफोड करणाऱ्या गुंडांनी घरावर देखील दगडफेक केल्याने नागरिकांमध्ये घबराट पसरली होती. तोडफोड प्रकरणी पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला असून आरोपींचा शोध घेण्यात येत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा Pune Prime News.